नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे हिरव्या वाटणातील इंद्रायणी तांदळाचा मसाले भात. तर बघा इथं मी हे अडीचशे ग्राम इंद्रायणी तांदूळ घेतलेले. त्यासाठी आपल्याला लागणार आहे इथं मसाल्यासाठी आपण इथं हिरवी कोथिंबीर घेतली थोडी. त्यात बघा इथं आपण खोबऱ्याचा एक ओल्या खोबऱ्याचा तुकडा आहे त्याचे काप करून घेतले. दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात. इथं आल्याच्या दोन ते तीन काप करून घेतलेत. पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतल्यात. फोडणीसाठी आपल्याला इथं कांदा लागणार आहे एक उभा चिरून, एक टोमॅटो घेतलाय उभा चिरून. भाज्यांमध्ये आपण इथं गाजर घेतले एक बारीक कट करून, फ्लावर घेतलाय थोडासा आपण कपभर, इथं कपभर इथं मटार घेतलेले आहेत आपण. मसाल्यामध्ये इथं आपल्याला लागणार आहे दोन चमचा आपण इथं बिर्याणी मसाला घेतला, एक चमचा आपण इथं धना पावडर घेतली, पाव चमचा हळद घेतली, एक चमचा इथं लाल तिखट घेतले. फोडणीसाठी जिरं लागणार आहे, मीठ घेतले, आपल्याला पाणी लागणार आहे, अगदी पाव चमचा इथं हिंग लागल आणि वरून एक चमचा आपण तूप टाकणार आहे. तर आता इथे आपले तांदूळ आहे ते आपण आता स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेणार आहे. ते एका गाळणीमध्ये घेतले तांदूळ, म्हणजे तांदळातलं पाणी पूर्ण आपलं निचरून जाईल. तर इथे एका वाटीवर ठेवते, म्हणजे तांदूळ आपले धुतलेले मस्त कोरडे होतील. तर इथं आता बारकं छोटं मिक्सरचं भांडे घेतलंय आपण, त्याच्यामध्ये आपण टाकू कोथिंबीर, हिरव्या मिरच्या दोन, खोबरं आपण ओलं खोबरं घेतलंय थोडं कट करून ते, आलं लसूण, ह्याचं पाणी न टाकता आपल्याला इथं वाटण करून घ्यायचंय. तर वाटण आपलं झालं. इकडे मी एक ते दीड तांब्या पाणी उकळायला ठेवले भातासाठी. तेल टाकूया पातेल्यामध्ये. तर मी एक पळी एक ते दीड पळी तेल टाकले. त्याच्यामध्ये आपण आता जिरं टाकून घेतले. जिरं तडतडले की आपण हिंग टाकूया. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण चिरलेला उभा चिरलेला एक कांदा आहे तो टाकतोय. कांदा थोडा जरा लालसर झाला, इथे बघू शकता कांदा थोडा आपला परतलाय आता. तर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे आता टोमॅटो. टोमॅटो पण टोमॅटो कांदा दोन्ही छान असं परतून घेऊया तेलावर जरा.
दोन्ही मस्त आता परतून झाले. तर आपण जे हिरवं वाटण केले ते हिरवं हिरवं वाटण ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतोय. वाटणामध्ये आलं लसूण असल्यामुळे आपल्याला आलं लसूण वेगळं टाकायची गरज नाहीये.
तिथं पैसे ठेवले.
आलं लसूण कांदा टोमॅटोमध्ये चांगलं परतून घेऊया. छान असं परतल्यानंतर आपण जे मसाले सगळे घेतले ते पूर्ण मसाले आपण ह्याच्यात टाकून घेतलेले आहेत. मसाला चांगला पूर्ण कांद्यामध्ये मिक्स होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत इथं छान असा परतून घेऊया.
जास्त असेल तर अजून नोटा पण
तर इथं बघू शकता कांदा छान परतलाय आता आपला, मसाले पण मस्त परतून झाले.
इच्छा पण
आता इथे मी ह्या भाज्या स्वच्छ धुवून ठेवल्या होत्या त्या आपण इथं टाकून घेतल्यात. तेलावर भाज्या छान परतून घेऊया. थोडं आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकूया म्हणजे आपल्या भाज्या त्या थोड्या छान लागतील. तर भाज्या व्यवस्थित इथं मसाल्यात परतून घेऊया. भाज्यांवर एक ते दोन मिनिटं आपण झाकण टाकूया म्हणजे भाज्या आपल्या व्यवस्थित मुरल्या जातील मसाल्यामध्ये. तर भाजीवरचं झाकण काढून बघू. भाज्या छान आपल्या आता परतून झालेल्या आहेत. त्यामध्ये आता हा धुतलेला तांदूळ आहे, पूर्ण बघा कोरडा तांदूळ झालाय हा धुतलेला तांदूळ. व्यवस्थित आपण ह्या सगळ्या मसाल्यावर टाकून त्याला पूर्णपणे चांगला परतून घ्यायचा. दोन ते तीन मिनिटं आपल्याला ह्या फोडणीमध्ये तांदूळ परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकू चवीनुसार मीठ. पहिलं पण आपण इथं थोडं मीठ वापरलेलं आहे भाज्यांवर, त्यामुळे जरा अंदाजे मीठ टाकून घेतलं आपण. इथं बघू शकता मस्त आपल्या मसाल्यावर आपण हे तांदूळ परतून घेतले. तांदूळ जेवढा आपण मसाल्यात परतू तेवढा भात आपला टेस्टी लागतो. तर तांदूळ आपण एक पाच मिनिटं चांगला परतून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपण जे उकळलेलं पाणी ते ह्याच्यात टाकतोय. कधी पण मसाले भातामध्ये पाणी उकळून टाकायचं. भात पटकन आणि जर इंद्रायणीचा असला तरी तो एकदम छान फडफडीत होतो. तो उकळलेलं पाणी आपण इथं टाकून घेतलंय. मस्त बघा भाताला कलर आलाय आपल्या इथं. वरून थोडे आपण कोथिंबीर टाकूया पुन्हा एकदा. इथं बघू शकता उकळलेलं पाणी टाकल्यामुळे आपल्या भाताला एक ते दोन मिनिटातच छान उकळी आली. एक चमचा भर आपण इथं वरतून साजूक तूप टाकतोय की जे जे करून भात आपला एकदम छान टेस्टी होईल.
इथं बघू शकता भातातलं पूर्ण पाणी लगेच आटून गेले आपलं. अगदी पाच ते सहा मिनिटातच आपलं पाणी भातामध्ये मुरून गेलेलं आहे, कारण उकळलेलं पाणी त्यासाठी आपण टाकलेलं आहे. वरून पुन्हा एकदा उकळलेलंच पाणी मी थोडंसं टाकले आणि भातावर झाकण टाकून आपण भात मुरायला ठेवलेला आहे. तर इथं बघू शकता भात आपला आता छान मुरत आलेला आहे. मस्त वाफेवर आपला हा मसाले भात आता होतोय इथं. पुन्हा एकदा याच्यावर झाकण टाकूया आणि पुन्हा एकदा दोन तीन मिनिटं असा व्यवस्थित मुरून त्याला खाली उतरून घेतलाय. इथं बघू शकता भात किती आपला छान झालेला आहे. अगदी झटपट असा आपला भात तयार झालेला आहे. आता एका ताटामध्ये आपण पापड घेऊया. भात म्हटलं की जरा लोणचं पापड हे महत्वाच्या गोष्टी आहेत, त्याशिवाय भात खाण्यात मजा नाहीये. तर इथं बघा लोणचं पापड घेतलंय आणि आपण भात एका ताटात आता इथं वाढायला घेतोय. मस्त भाताला कलर पण आलाय, टेस्टी पण झालाय. इंद्रायणीच्या तांदळाचा भात आहे आणि सुटसुटीत पण होतो. तो बघू शकता आपला भाताचा कलर किती छान झालेला आहे. मस्त वरून कोथिंबीर, थोडंसं ओलं खोबरं ह्याच्यावर टाकूया आपण. ओलं खोबरं किसून इथे टाकतेय मी आता ह्याच्यावर. हं लिंबाची फोड ठेवूया बाजूला. आणि मस्त असा आपण दुपारच्या जेवणाला आज हा मसाले भात बनवलेला आहे. खूप छान झालाय. सोबत आपण लोणचं पापड, लिंबाची फोड, मस्त पोटभरीचा भात आपण तयार केलेला आहे. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.